अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत, आभार. चला तर मग आज आपला विषय आहे स्वामी पुण्यतिथीनिमित्त गुरुचरित्र पारायण वीस एप्रिल ते सव्वीस एप्रिल एप्रिलपर्यंत सुरू होणार आहे. समजा आता आपल्याला गुरुचरित्र पारायण करायचं आहे, तर ह्या सप्त्यामध्ये तुम्ही गुरुचरित्र पारायण करा. तुमच्या कोणकोणत्या समस्या दूर होतात बघा. तुमचं पितृदोष असेल ते दूर होतं, तुमच्या घरामध्ये वास्तुदोष असेल तो दूर होते. आपल्या कुंडलीमध्ये जर काही वाईट ग्रह असतील, वाईट ग्रह ग्रहांचा काही दोष आपल्याला लागला असेल, ते ग्रह वाईट ग्रह असतात ते सुद्धा ग्रह आपले मजबूत होत असतात. आणि कुंडलीमध्ये काय पितृदोष असेल तर त्या पितृदोषापासून मुक्ती भेटते. गुरुमाऊली असे सांगतात, वर्षातून जर आपण सात पारायण केले तर आपले सगळे काही दोष नाहीसे होतात. अत्यंत प्रभावशाली हा ग्रंथ आहे. हा गुरुचरित्र ग्रंथ पाचवा वेद मानला गेला आहे. एवढं महान आहे हा ग्रंथ. तर आपण घरामध्ये पण करू शकता आणि जिथं केंद्र आहे, मंदिर आहे, स्वामी महाराजांचं मंदिर आहे, दत्त महाराजांचं मंदिर आहे, मठ आहे, तिथं सगळं काही सामूहिक पारायण केले जातात. आणि घरामध्ये जरी केला तरीही पण तेवढंच पुण्य आहे. पण आपण सामूहिक दत्तधामामध्ये किंवा स्वामीधामामध्ये जाऊन केलं त्याचं जास्त पुण्य आपल्याला भेटणार आहे. आपल्या सोयीनुसार आपण कुठं करायचं ते आपण ठरवू शकता. जर तुमच्या मनामध्ये गुरुचरित्र पारायण करायची इच्छा होत असेल तर आवर्जून तुम्ही वीस एप्रिलपासून हा एक आठवडा म्हणजे सप्ताह तुम्ही करून पहा, बघा तुमच्या जीवनात काय बदल घडेल. त्याचबरोबर आपल्याला हे ग्रंथ सप्ताह सा सात दिवसामध्ये हा वाचण्याची पद्धत आहे. हे ग्रंथ फक्त सात दिवसातच वाचायचं असतं, तीन दिवससुद्धा आपण वाचू शकत नाही. एक दिवस हे फक्त दत्तधामामध्ये वाचण्याची परवानगी आहे. तर ह्या ग्रंथाला नियम तेवढेच आहेत, त्यांचे नियम पाळूनच आपण ग्रंथ वाचाय ग्रंथ वाचायचा आहे. जर आपल्याला नियम पाळता येत नसेल तर आपण ग्रंथ वाचू नये, गुरुचरित्र पारायण आपण करू नये. याचे खूप काही कडक असे नियम आहेत. या नियमावली आपल्याला सात दिवस कडाकाने पाळायचे आहेत, तरच या ग्रंथाचं काहीतरी आपल्याला फायदा होणार आहे, वाचण्याचा फायदा होणार आहे. पहिला नियम आहे, आता आपल्याला जरी वीस तारखेला गुरुचरित्र पारायण करायचं असेल तर आपल्याला एकोणीस तारखेच्या संध्याकाळी चार नैवेद्य बनवायचा आहे. गव्हाचे चार नैवेद्य गूळ घालून नैवेद्य बनवायचा आहे आणि चार कुत्र्यांना खाऊ घालायचा आहे आणि एका गाईला खाऊ घालायचा आहे. तुम्ही दत्त महाराजांचा फोटो बघितला असाल, तर म दत्त महाराजा शेजारी असे चार श्वान असतात. श्वान म्हणजे कुत्रे असतात आणि एक गाय असते. हे चार म्हणजे हे चार वेद आहेत. हे कुत्रे नसून हे दत्त महाराजांच्या आजूबाजूला हे चार वेद आहेत आणि गाय ही कामधेनू आहे. म्हणून आपण हे दत्त महाराजांच्या आजूबाजूला जे चार कुत्रा आहेत, चार कुत्र्याला चार नैवेद्य खाऊ घालायचं आहे आणि गाईला एक नैवेद्य खाऊ घालायचा आहे. हे एकोणीस तारखेला आपल्याला करायचं आहे. एकोणीस तारखेला कर हे झाल्यानंतर आपल्याला संध्याकाळी एकोणीस तारखेपासूनच ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. एकोणीस ते सव्वीस तारखेपर्यंत ब्रह्मचर्याचं पालन आपल्याला ठेवायचं आहे, सत्तावीस तारे तारखेपर्यंत. मग आपल्याला सव्वीस ता वीस तारखेच्या सकाळी लवकर उठायचं आहे. स्नान करून आपल्याला ग्रंथ वाचायला सुरुवात करा आणि करायची आहे. जिथं आपण ग्रंथ स्थापना केलेला आहे ती जागा बदलायची नाही, ग्रंथ उचलायचं नाही. जिथं आपण ठेवलेलं आहे सात दिवस तिथंच ठेवायचं आहे. ज्या वेळेमध्ये आपण वाचन करतो रोज त्याच वेळेमध्ये तिथं बसून वाचन करायचं आहे. त्याचबरोबर ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे, परान्न वर्ज्य करायचं आहे, भूमी शयन करायचं आहे, खोटं बोलायचं नाही, निंद्या चाडी चुगली करायची नाही, काम क्रोध मोह मोहपासून दूर राहायचं आहे आणि खोटं बोलून फसवागिरी धंदे करायचे नाहीत. नॉनव्हेज पूर्णपणे वर्ज्य आहे, शराब पूर्णपणे वर्ज्य आहे. जर महिला वर्गाने हा पारायण घरामध्ये करत असेल तर घरातल्या लोकांना सुद्धा घरामध्ये आणायची परवानगी नाही. जसं कोणी काय करतात, एवढे उद्दंड लोक असतात ना, महिला घरामध्ये गुरुचरित्र पारायण करत असताना सुद्धा पुरुष लोक एकतर बाहेर खाऊन येतात, नाहीतर मग घरामध्ये घेऊन येतात. तू करते तर तुझं तुझं बघ. तर असं नसतं. हे गुरुचरित्र पाचवा वेद मानला गेला आहे आणि जो स्त्री गुरुचरित्र वाचते त्या गुरुचरित्र वाचण्याच्या कृपेने आपल्या पूर्ण परिवाराचं रक्षण होतं. प्रत्येक संकटापासून त्या परिवाराचं रक्षण होतं. तर प्रत्येक पुरुषाने प्रत्येक स्त्रियांना सपोर्ट करावं की गुरु गुरुचरण ते स्वतः जरी वाचायला वेळ नसेल तर महिला वर्ग करत असेल तर महिलांना प्रत्येक पुरुषांनी सपोर्ट करावं आणि जे काही नियम आहेत त्या नियमावली पाळावं. नॉनव्हेज वर्ज्य आहे, ब्रह्मचर्याचं पालन करावं. घरामध्ये प ज्यावेळेस गुरुचरित्र वाचन आहे तेव्हा काही वाईट शब्द पत्नीला वापरू नये किंवा पती पत्नीला वापरू नये, पती पत्नीला वापरू नये, पत्नी पतीला वापरू नये, ह्या सगळ्या गोष्टी नियम ठेवावं ठेवावं आणि भक्तिभावाने गुरुचरित्राचं पारायण करावं. आणि जर आपण गुरुचरित्र पारायण पहिल्या दिवशी जे अन्न खाल्लेलं आहे तेच अन्न सात दिवस खावं, म्हणजे आपल्याला गॅस ॲसिडिटी होणार नाही, पोटाचा काही त्रास होणार नाही. नाहीतर मग आपल्याला काही खाण्यामध्ये वकडं तिकडं आलं तर मग आपल्याला पोटाचे गॅसेसचे त्रासेस होईल. वाचनासाठी आपल्याला दोन तास बसावं लागतं, मग तो तर त्रास आपल्याला होऊ नये म्हणून एकच अन्न खायचं आणि थोडंच खायचं. तर ह्या एवढे नियम आपल्याला पाळूनच गुरुचरित्र पारायण आपल्याला करायचं आहे. तुम्ही घरामध्ये करा किंवा केंद्रात करा, मठात करा, स्वामी दत्तधामामध्ये करा, कुठेही करा, नियम हे पाळायचे आपल्याला आहेतच. त्याचबरोबर सातव्या दिवशी जर समजा आपण घरी करत असाल तर सातव्या दिवशी दत्त स्वामी पुण्यतिथी आहे, म्हणजे सव्वीस तारखेला स्वामी पुण्यतिथी आहे. ह्या दिवशी आपल्याला स्वामी जन्म पुण्यतिथी सा साजरी करायची आहे. म्हणून ह्या दिवशी मग आपण आपल्या घरातल्या स्वामी महाराजांच्या फोटोसमोर नैवेद्य दाखवायचा आहे. नैवेद्यामध्ये तुम्ही घेवड्याची भाजी आणि बेसनाचे लाडू आवर्जून ठेवा. बाकीचे सगळे पदार्थ तुम्ही बनवायचा आहे. पुरणपोळी बनवू शकता, खीर बनवू शकता, पुरी भाजी, भरड भजी, पापड ह्या सगळ्या वस्तू आपल्याला लागणार आहे. स्वामी महाराज हे महान उच्च कोटीचे देवता आहेत, म्हणून त्यांना राजा महाराजांसारखंच नैवेद्य लागतं. पान विडा हे सगळं काही महाराजांना लागतं. म्हणून ह्या सगळ्या जेवढ्या काही वस्तू आपण नैवेद्यामध्ये ठेवतो तेवढं चांगलं असतं. तेच नैवेद्य महाराजांना दाखवायचं आहे. महाराजांना नैवेद्य दाखवून आरती करायची आहे. आरती करून मग ते नैवेद्य आपण घरच्या लोकांनी सगळ्यांनी प्रसाद म्हणून घ्यायचा आहे. सगळ्या घरच्या लोकांनी मिळून आपल्याला स्वामी महाराजांची आरती करायची आहे. जर समजा तुम्ही केंद्रामध्ये करत असाल तर केंद्रामध्ये मठामध्ये तिथं करत असाल तर तिथं ग्रंथाला नैवेद्य, स्वामींना नैवेद्य आरती केली जातं. आपलं घरी विशेष करण्याची काही गरज पडणार नाही. जे काही नैवेद्य आपल्याला घ्यायचं आहे ते तिथं स्वामी महाराजांसाठी तुम्ही देऊन टाकू शकता. अशा प्रकारे आपलं उद्यापन पण होईल, गुरुचरित्र पारायण पण होईल. धन्यवाद. माहिती कशी वाटली? माहिती जर आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. लाईक करून बेल आयकनचं बटन दाबा, म्हणजे मी असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत असते, ते सगळ्यांच्या अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचते. हा व्हिडिओ जास्ती ग्रुपमध्ये शेअर करा.